माझं नाव महेश्वरी कांतराम आल्लाटे.
करून बघू.
माझं नाव वय सोळा रनिंग आहे. मग अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला पातळ रक्त झालं शुद्ध. त्यानंतर पोट पण साफ झालं आणि भूक पण लागायला लागली. आणि पहिल्यांदा मला किडनीला सूज होती, त्यामुळे अमृत ज्यूस घेतला. त्यानंतर मला सूज झालं आणि त्यानंतर रक्त शुद्ध झालं आणि भूक पण लागायला लागली आणि बऱ्यापैकी फरक पडला.
बऱ्यापैकी फरक पडला.
ओके. अ, मॅडम, हा जो त्रास होता बाळाला किती वर्षापासून होता दीदीला?
तिला हा त्रास आता दोन वर्ष झाली.
अगं सोनपापडीचा ज्यूस.
दोन वर्षापासून हा त्रास आहे.
दोन वर्षापासून त्रास होता.
हम्म.
किती आतापर्यंत किती खर्च केला?
खर्च बऱ्यापैकी भरपूर चार पाच लाखाच्या घरापर्यंत गेलाय तिला.
चार पाच लाख. आता हे अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवसामध्ये एवढा छान result आलेला आहे.
हो, result आहे ना.
घ्या चहा अर्धा अर्धा.
ओके, तर कसं वाटतंय?
हो, छान वाटते खूप.
छान वाटतंय ना? तर हा येस, म्हणजे एका बॉटलमध्ये अजून बॉटल संपली पण नाही तरी एक एवढा छान result आहे.
मुलीला फरक पडाय पडलाय, छान वाटते. नाही, हा आहे ना.
तर आपल्याला कोर्स कंप्लीट करायचा आहे.
हो.
Okay, thank you.